सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने गणेश उत्सवापासून धुळे जिल्ह्यात डी जे वाद्यावर बंदी घालण्यात आली असून हा डी चा चालक चा जे चालकांवर एक प्रकारे मोठा अन्याय केला असल्याचा गंभीर आरोप चालक मालक संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनावर करण्यात आमच्या उदरनिर्वाहाचे साधन डी जे असून यामुळे अनेक कुटुंब आता उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे आम्हाला पुन्हा डीजे वाजवायची परवानगी द्यावी अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी डी जे संघटनेच्या वतीने देण्यात आलाय धुळे शहरातून आज अग्रेसेन महाराज चौक येथून डीजे चालक मालक संघटनांनी भव्य असा मोर्चा काढला हजारोंच्या संख्येने चालक मालक या सहभागी झाले होते जिल्हा प्रशासनाने वर आणलेली बंदी ही बेकायदेशीर असून आम्ही डीजे चालक मालक प्रशासनाने घालून दिलेल्या नियमात व्यवसाय करत आहोत तरी देखील वर बंदी का असा संतप्त सवाल विचारत भव्य असा मोर्चा काढण्यात आलाय आ, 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 साँग साँग हो जे चालक मालक संघटना यांच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही इथे मुक्मोर्चा काढण्यात आलेला होता धुळे जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या काळात माननीय अधीक्षक साहेबांनी पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे बंदी केली होती त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे त्यांच्या डीजे बंदीमुळे धुळ्यामध्ये जे असंख्य हो आपले जे बेरोजगार होते असंख्य युवक बेरोजगार झालेले आहेत त्यांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे व्यवसाय या व्यवसाय बंद झाल्यामुळे त्यांनी व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेतला लोन घेतलेला आहे कोणी सोन सोनं गाण ठेवलेलं आहे आणि त्याच्या त्यांचे हप्ते त्याच्यामुळे थकलेले आणि याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक आघात झालेला सगळ्यात मोठा आणि त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यामुळे आमचं आमचे अधीक्षक साहेबांना जिल्हाध्यक्ष साहेबांना आम्हाला विनंती आहे की जो साऊंड पोल्युशन तो ऍक्ट आहे दोन हजार चारचा दोन हजारचा त्याच्यानुसार एक लिमिट मध्ये राहून आम्हाला डीजे वादांची परवानगी देण्यात यावी जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे